एकतर आमदारांच्या बाबतीत कुठला संपर्क झाला असेल असं वाटत नाही पण खासदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पार्लमेंट दिल्लीला चालू होतं तेव्हा अशा प्रकारचा संपर्क साहेबांनी केला अशी नक्कीच चर्चा आहे त्यामुळे कितीही तिथनं प्रयत्न झाला संपर्क झाला तरी खासदार असू द्या नाही आमदार असू द्या त्याबाबतीत आप कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही आम्ही सर्वजण आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत पवार पवारसाहेब जे सांगतील ते आम्ही करणार आहोत आणि आमच्या सर्वांसाठी विचारसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत एकीकडे शरद पवारांना दैवत मानायचं शरद पवारांचं सातत्याने म्हणजे पॉलिटिकली आणि सार्वजनिक जीवनात नाव घ्यायचं आणि त्यात शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वेगळं ठेवून बाकीच्या सगळे आमदार आणि खासदार आमच्या सोबत या असं बोलपत येऊन वाटत मला एवढंच वाटतं की आदरणीय दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा सा आदर करत असावेत साहेबांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं पण तटकऱ्यांच्या बाबतीत ते, ते सांगता येत नाहीत ते प्रॅक्टिकल नेते आहेत जसं वारं आहे तसे अधिकार आहेत तशा पद्धतीने ते वक्तव्य करतात भूमिका घेतात आज ते भाजपबरोबर आहेत आज ते सत्तेत आहेत त्यांच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत त्यामुळे ते भूमिका घेत असताना ते, ते, ते व्यक्तिगत भूमिका घेतात पण दादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं मला असं वाटतं की दादा हे प्रमुख नेते आहेत पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा दादा प्रमुख नेते असले तरी तटकरेंचं बरंच काय त्या पक्षामध्ये चालतं प्रफुल्ल पटलांचं सुद्धा बरंच काय त्या पक्षामध्ये चालतं असं मला वाटतं पण प्रफुल्ल पटेल हे अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर काम करणारे नेते आहेत तटकरे साहेबांच्या बाबतीत मला काय खूप खोला जाऊन सांगता येणार नाही नाही खासदारांच्या बाबतीत असं कुठेही चर्चा झाली असं मला तरी वाटत नाही आमदारांच्या बाबतीत सुद्धा अशा बाबतीत चर्चा कुठेही झाली नाही शेवटी पक्ष निर्णय घेत असतो पवारसाहेब निर्णय घेत असतात आणि आपण जर बघितलं तर आपल्या पक्षामध्ये लोकशाही आहे आजसुद्धा युवकांची आत्ता बैठक झाली महिला पदाधिकाऱ्यांची आत्ता होईल नंतर विद्यार्थ्यांची होईल उद्या सर्व आमदार माजी आमदार व जे उमेदवार या इलेक्शनमध्ये उभे होते त्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा संघटनेबाबतीत आदरणीय साहेब त्या ठिकाणी करत आहेत त्यामुळे संघटनेच्या बाबतीत बोलायचं झालं पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज संघटनेवर लक्ष देत संघटना आपल्याला कशी ताकदवन बनवता येईल याबाबतीत साहेब भूमिका घेत आहेत आणि पवार साहेबांबरोबर आम्ही सर्वजण आहोत परंतु दादांची याला संपत्ती आहे का अर्थात दादा अजित पवार देखील या सगळ्या संदर्भात काही बोलताना पाहायला मिळत नाही त्यामुळे सुनील तटकरे हे जे काही डील करतात आहेत या डीलला अजित असं तटकरे साहेब बोललेत का बोल मला माहित नाही एकतर हे डील जे होत आहे ते तटकरे साहेब स्वतःच्या लेवलला कुठं प्रयत्न करत आहेत का हा त्यांचा त्यांचा विषय राहायला पण आम्ही त्या पक्षाकडे बघत असताना आम्ही दादांकडे नेहमी नेहमी बघत असतो दादांचं कार्यपद्धती दादांची स्टाईल आणि दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत हे बाहेरून नक्कीच ते खरं असलं तरी आज जर आपण खोलात गेलो तरी साहेबांचा हस्तक्षेप बऱ्यापैकी त्या पक्षामध्ये आहे असं सुद्धा तिथं चर्चा आहे त्यामुळे दादा जोपर्यंत वक्तव्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही वक्तव्याला खरं समजलं पाहिलं असं मला वाटत नाही दादा हे प्रमुख असल्यामुळे दादा जे बोलतील ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं लागेल